हाय गाईज, तुम्ही कसे आहात? मला आशा आहे तुम्ही चांगले झाल, चांगलेच राहील. तुमच्या न्यू ब्लॉग स्वागत आहे. तर गाईज, आज गाईज मी हॉलमधून डायरेक्ट गाईज ब्लॉग स्टार्ट करायला गाईज. थोड्याशा वेळेस आपण गाईज गणपती बाप्पाची गाईज आरती सुद्धा घेणार आहे गाईज. आता तर वाजले गाईज, 11:30 वाजले गाईज. आता गाईज घेऊ गाईज 12 वाजेपर्यंत गाईज आरती. तर गाईज वाटतं पुढे. हा ते मी तर गाईज सकाळी गाईज उठलेल गाईज, 6 वाजून गाईज 6:30ला उठलेल गाईज. म्हणजे मी सकाळी डबल गाईज मी झोपलो. आता गाईज मी काही एक ती क्लिप म्हणेल ती गाईज तुम्ही बघा, याच्या पुढे तुम्हाला भेटेल गाईज ती बघायला. सकाळी गाईज भरपूर गाईज जोरात गाईज पाऊस आला तर बोलून फायदाच नाही गाईज. इतका जोरात गाईज पाऊस आला त्यांना बोलून फायदा. मला वाटतं गाईज सकाळी 3च्या दरम्यान वाटतं, 3 का 4च्या दरम्यान गाईज भरपूर गाईज पाऊस पडले, भरपूर म्हणजे भरपूर जोरात गाईज पाऊस पडले. तर तुम्ही आता ती क्लिप बघा. तेच आता वाजले मग गाईज 6 वाजून झाले काही 40 मिनटं आहेत आणि गाईज मी आता उठलो गाईज झोपून जस्ट. आणि बघू शकता अजून आहे तसं गाईज झोपले गाईज, ब्लँकेट ब्लँकेट आहे तसंच आहे बघू शकता. आता गाईज मी झोपले गाईज गणपती बाप्पाजवळ झोपलेला आणि बाहेर काहीच पाऊस बघायचं. मला वाटतं सकाळी 3-4च्या दरम्यान काहीच भरपूर इतका जोरात काहीच पाऊस पडले ना, बोलून फायदाच नाही. एकदम रस्ता एकदम फुल गाईज वला एकदम, म्हणजे काही भरपूर पाऊस पडले आणि ढगसुद्धा बघू शकता काळे झाले, म्हणजे जोरात एकदम पाऊस आलता गाईज. मी तर 6:30ला उठलेलं तेव्हा, तर आता थोडा म्हणजे डबल झोपलेली गाईज मी. आम्हाला डबल गाईज मला जाग आली, म्हणून मी इकडे आता ब्लॉग तर शूट करू, थोडासा क्लिप म्हणून ठेवू आपण, मग नंतर टाकू. तर गाईज बघू शकता भरपूर जोरात गाईज पाऊस आलता. हा गाईज तुम्ही गाईज बघलाच गाईज ती क्लिप गाईज सकाळी तर गाईज पाऊस आलता, भरपूर गाईज जोरात गाईज पाऊस आलता, बोलून फायदाच नाही गाईज. तर गाईज आता गाईज झाली गाईज आरतीची वेळ सुद्धा झाली आहे. तर लगेच आपण गाईज घेऊया गाईज आरती सुद्धा घेऊया. तर चला गाईज मला वाटतं पुढे.
आषाढी कार्तिकी भक्त
जनेकी ओ साधू संतांची
चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन या मात्र तया होय मुक्ती.
केशवाची नांदेव माधवाची नांदेव ओवाली.
आरती ज्ञान राजा कैवल्य तेजा, देवची साधू संत वेदला माझा, वेदला माझा, आरती ज्ञान राजा. लोकले ज्ञान जगी, तरे नदी कोणी, नदी कोणी, अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी, ठेविले ज्ञानी, आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, कैवल्य तेजा.
हा तेच आणि जेवायला केलं होतं गाईज, वाटाण्याची भाजी बघायची, वाटाण्याची भाजी, भेंड आणि मिरची आहे, लोणचा, डाळ भात आणि पापड आणि गाईज गुलाबजामुन केलेत बघा. टेस्टी टेस्टी गाईज गुलाबजामुन आहेत. माझे गाईज आवडते गाईज गुलाबजामुन. हो गाईज, घरात बनवले होतं मम्मीने. हा तेच आता गाईज आत्या चालली गाईज घरी. आता आपण जाऊया गाईज आत्याला सोडण्यासाठी. आत्या आता ट्रेनने चालले गाईज आणि गाईज क्रिशा तर इथेच आहे गाईज. आत्या आणि भक्ती चालले गाईज, दोघी जण चाललेत आता. आता जाऊया गाईज आणि नंतर काही डबडे येतं वाटतं, आता येणार वाटतं. तर चला गाईज, तुम्हाला भेटतोय गाडीत बसल्यावर. हा तेच आता निघालो गाईज आत्याला गाईज ड्रॉप करण्यासाठी गाईज प्लॅटफॉर्म गाईज बघू शकता. आता गाईज मी बसलो गाईज गाडीत, आता निघूया गाईज सुद्धा. आता बघू शकता गाईज रस्ता, ढग बघा एकदम मस्त भारी आहेत आणि डोंगर बघा. तुम्हाला गाईज तो नेहमी दाखवतो ब्लॉगमध्ये, तो बघा यो डोंगर आहे गाईज. किती रे गाईज मोठा आहे बघा डोंगर, बोलून फायदाच नाही, भरपूर मोठाही डोंगर आहे आणि मस्त गाईज. आता पाऊस पण नाही आला बघू शकता. आता गाईज थोड्या थोड्या गाईज आपण पोचू गाईज आत्याला सोडण्यासाठी गाईज प्लॅटफॉर्मवर बघा. आणि बघता आता आपण गाईज पोचले सुद्धा गाईज. आता आता प्लॅटफॉर्मवर जाताना गाईज रस्ता किती गाईज खराब आहे, बोलून फायदाच नाही, इतका रस्ता खराब आहे ना, बोलून फायदाच नाही. आणि सर 5:10 का 5:20ची ट्रेन आहे, लोकल ट्रेन आहे, कधी ना काहीच सुटू शकता. मग आता वाजलेत गाईज 4 होऊन झालेत गाईज, 50 मिनटं आहेत. आणि बघा रस्त्याला पूर्ण गाईज पाणी भरले आणि इकडे पोचल्यावर बघतो काय बघू शकता, सार्वजनिक गाईज गणपती बाप्पा काढले. मला ती मूर्ती काय दाखवायला भेटली. मग असा डीजे गाईज बघू शकता, मोठा ट्रॅक्टर म्हणजे आहे भरपूर गाईज मोठा म्हणजे होता गाईज गणपती, पण गाईज तुम्हाला दाखवायला काही भेटला नाही. आणि व इथं गाईज आता सोडला पण तर प्लॅटफॉर्म वाईज. आता इथून डोंगर बघा, इथून मग एक डोंगर दिसते मस्त असा मोसम एक नंबर झाला. आणि ढग बघायचं किती गाईज खतरनाक झालात बघा ढग, बोलून फायदा एकदम गाईज काळे काळे झालेत गाईज ढग. आणि आता आपण सीधा गाईज चाललो गाईज, आपल्याला थोडा गाईज सामान आणायचं जायचं गणपती बाप्पासाठी. आपण म्हणून सीधा निघलो गाईज मार्केटमध्ये जाण्यासाठी गाईज. आता आपण पोचू गाईज थोड्या थोड्या गाईज मार्केटमध्ये. आपल्याला सामान थोडा घ्यायचं होता म्हणून गाईज आपण सीधा तिकडे चाललो गाईज. हा गाईज, आज म्हणजे गाईज आपण गाईज घरी तर गाईज गेलो नाही, पण आपला गाईज थोडा सामान घ्यायचं होता. मग पप्पा आणि ईशान गेले सामान घेण्यासाठी आणि क्रिशा आणि ऋषभ आहे गाईज, आम्ही गाडीतच आहे गाईज. तर चला गाईज, वाटतं पुढे. आता गाईज फाईन घेतलेलं आहे सामान सुद्धा. याच्यात हार आहे आणि गाईज इथं वेणी आहे गाईज. गाईज ही वेणी गाईज कलसाला लावा लागते म्हणजे. आणि गाईज याच्यात काय माहिती नाही गाईज, बघू शकता. आणि याच्यात गाईज मला वाटते बुंदी आणि गाईज पापडी वाटतं वा, म्हणजे आतमध्ये टाकला गाईज एकदाच फोन टाकला नंतर गाईज म्हणजे दूध आहे त्याच्यात. बस गाईज इतकाच गाईज फक्त सामान घेण्यासाठी आपण गाईज गेलतो. आता आपण तो सामान सुद्धा गाईज घेतलेला आहे. आता आपण निघलो गाईज सीधा गाईज घरी जाण्यासाठी. आता गाईज थोड्याच वेळात आपण गाईज घरी सुद्धा गाईज पोहोचू. आता गाईज फायनली आले गाईज घरी. आता गाईज सोडून आता आपण थोडं गाईज सामान आणण्यासाठी गाईज हारबीर आणि थोडा गाईज वेणी वाटतं होती वाटतं, एक उशीर वाटतं वेणीला हार वाटतं गणपती बाप्पाला गेलतो आपण आणण्यासाठी. आणि जाता रस्ता इतका काहीच खराब होता ना, पुरी गाईज गाडी पुरी मागली गाईज, इतका रस्ता खराब होता, चिखल तुम्ही बघला गाईज, भरपूर काही चिखल होता. तर चला गाईज वाटतं पुढे. हा तेच आज तर गाईज 5 दिवसात गाईज गणपती बाप्पाला गाईज विसर्जन होतं म्हणजे गाईज आपल्या गाईज 10 दिवसांनी गाईज भरपूर गाईज गावात म्हणजे एक गाईज गौरीसुद्धा होती. माहिती नाही गावात गाईज किती गौरी असतात, एक का दोन. मी तर इथे एक बघली, एक फक्त वाटतं एकच असते वाटतं गाईज गौरी गाईज. ती पण गाईज मी त्या गाईज काही शूट नाही घेतलं आहे, शूट घ्यायला विसरलो गाईज. आता तर गाईज म्हणजे बरेच गाईज गाव म्हणजे गावात गाईज होते गाईज, 3-4 तरी होते गाईज, म्हणजे 5-6 होते गाईज. गणपती ते झाले गाईज विसर्जन 5 दिवसाचं. आपल्या गाईज अजून थोडा 5 दिवसात गाईज होईल गाईज विसर्जन. तर चला गाईज वाटतं पुढे. हा तेच आता गाईज झालं गाईज, आरतीची वेळ झाली गाईज. आता आपण आरती घेऊया, मग गाईज तुम्हाला भेटतोय. चला. हा तेच इकडे गाईज घेतलं गाईज, मम्मी केलं गाईज चंपा खाल्या केल्यात आणि देवाला गाईज नैवेद्य दाखवले बघू शकता. माझ्या गाईज आवडतं गाईज चंपा खाल्या बघू शकता. हा तेच मी घेतले इकडे म्हणजे देवाला नैवेद्य दाखवले गाईज. तुम्हाला दाखवतो आज देवाला काय काय केले. डाळ भात आहे आणि गाईज मुगाची भाजी काय माझी मला बिलकुल आवडत नाही गाईज मुगाची भाजी, मूग आहे वाटतं. आणि इकडे लोणचं आणि गाईज पनीरची भुर्जी केली बघू शकता. मला आवडतं म्हणजे पनीरची भुर्जी. आता फायनल गाईज आरती सुद्धा झाली गाईज. तुम्ही गाईज बघा गाईज जेवायला काय काय गाईज जेवायला. फायनल गाईज मला जेवण सुद्धा झालं मस्त जेवलो सुद्धा. बाकी भरपूर गाईज भूक लागलेली मला. आता वाजले गाईज 9 वाजून झाले गाईज, 50 मिनटं आहेत. आणि गाईज मी इथे बसल्या हॉलमध्ये बसले बघू शकता गणपती बाप्पा जाऊन.
मी काही इथं एकटाच बसलो टाइमपास गाईस इथं गणपती बाप्पा जवळ. तर चला वाटतो पुढे. हा तेच आता गाईस मी बसलो गाईस मका खाण्यासाठी गाईस. बहुत गरमागरम गाईस मका आणला. आता नाही गाईस चालू नाही गेलं गाईस खाण्यासाठी गाईस, कारण की गरम आहेत गाईस भरपूर. मी हात लावले गाईस, भरपूर गरम आहेत, बघू शकता. हा तेच मी घेतले पापडी आणि गाईस बुंदी खाण्यासाठी, खाऊन घेतो गाईस. मग गाईस तुम्हाला डबल एकदा भेटतो. मला गाईस बुंदीसुद्धा गाईस आवडते आणि पापडीसुद्धा गाईस आवडते. मग तुम्हाला गाईस खाऊन डायरेक्ट भेटतो. हा तेच आता 1:30 वाजलेत गाईस आणि गाईस आपला ब्लॉग गाईस इथेच एंड होत आहे. तुम्हाला आवडला हा चॅनल लाईक प्लीज चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. इतकंच बोलेन, प्लीज गाईस चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. Bye bye.